नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. 1300 स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये 2600 स्क्वेअर फूट बांधकाम असलेलं 3 BHK असं एक प्रशस्त घर. या घराची किंमत आहे 90 लाख रुपये. बघू शकता या घराचा बाहेरचा एलिव्हेशन. 2 मजली घर आहे. समोर लोखंडी गेट, खूप छान असं डिझायनिंग वॉल कंपाऊंड आणि वरती पण असलेलं या घराचं छान असं एलिव्हेशन. समोर जवळपास 5 फूट एवढी एंट्री टाईल्स बसवलेली आहे. बघू शकता घरामध्ये आपल्याला एलिव्हेशनमध्ये PUC, या PUCमध्ये असलेले 3 प्रकारचे लाईट, खूप सुंदर असं एलिव्हेशन या घराचं बाहेरून बघितल्यास आपल्याला पाहायला मिळते. तर या घराच्या आतमध्ये आला असता एक छोटी कॅरी बघितली आपण, ज्या ठिकाणी आपण झाड लावू शकतो. हे समोरची मोठी विंडो आहे. बघू शकता खूप मोठी अशी जागा आहे या ठिकाणी, ज्या ठिकाणी आपण कार पार्किंग आणि 2 ते 3 टू व्हीलर बसेल इतकी जागा आहे. बघू शकता PVC खूप छान कलरमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. सुंदर असं बांधकाम या घराचं आहे. एंट्री करत असताना सागवानचा दरवाजा आहे. या फ्रेममध्ये आपल्याला काच प्लस स्टील पाहायला मिळत आहे. अशा प्रकारचा हा दरवाजा आहे. खूप चांगल्या फ्रेममध्ये हा दरवाजा बसवलेला आहे. तर ही बघू शकता हॉलमधली POP. या ठिकाणी TV panel नाही आहे, पण TV पॅनलसाठी एक प्लग सोडलेला आहे. छान असं कलर प्रिंटेड वॉल आहे ही, बघू शकता. या हॉलमध्ये आपल्याला दोन मोठ्या मोठ्या विंडो पाहायला मिळेल, एक पूर्व साईडनं आणि एक लेफ्ट साईडनं. आणि हॉलमधूनच वरती जाण्यासाठी पायऱ्या दिलेल्या आहे. बघू शकता छान अशी कलर प्रिंटेड वॉल आहे. हॉललाच लागून किचन आहे. किचनमध्ये पण आपल्याला POP पाहायला मिळत आहे. बघू शकता किचन वटा आहे आणि हे आपल्याला वस्तू ठेवण्यासाठी एक रूम दिली आहे स्पेशल, ज्या ठिकाणी आपण देवघर स्पेशल करू शकतो. किचन वट्यावरती 4 ते 5 फूट टाईल्स बघितली आपण. POPमध्ये असलेले लाईट्स, सज्ज लेंटर. या ठिकाणी आपण देवाचं देवघर आणि एक स्टोर रूम पण करू शकतो, आपल्याला जसं वाटेल तसं. बघू शकता टाईल्सचा कलर या ठिकाणी याच्या वट्यावरती पांढरा दिलेला आहे आणि किचनमधूनच एक दरवाजा दिलेला आहे, जो की वॉश एरिया म्हणून वेगळा केलेला आहे, जेणेकरून आपण घरी जर कामवाली बाई लावली तर बाहेरूनच घरात येईल आणि बाहेरूनच भांडे वगैरे कपडे गिपडे धुवून जाऊ शकेल, त्यासाठी तो एरिया दिलेला आहे. हा या घराचं असलेलं खालचं बेडरूम आहे, जे की 4 लाईट POPमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे.
बघू शकता संडास बाथरूम आहे, त्याच्यावरती आपण सामान पण ठेवू शकतो. हा कॉमन संडास बाथरूम आहे जे की भारतीय पद्धतीचा आहे आणि हे बाथरूम आहे आंघोळीचं. अशा प्रकारे किचन आहे. किचन ट्रॉल्या बसवलेलं नाही आहे, ते आपल्याला बसावं लागेल. हा हॉल आहे आणि हॉलमधूनच वरती जाण्यासाठी पायऱ्या दिलेल्या आहेत. तर चला वरती जाऊन बघूया कशा प्रकारे वरचे 2 बेडरूम आहेत. वरून हॉल बघितल्यास आपल्याला अशा प्रकारे दिसेल. लोखंडी नसून स्टील फ्रेम आहे ही. बघू शकता स्टील फ्रेममध्ये पायऱ्या बसवलेल्या आहे. पायऱ्यामध्ये स्टील फ्रेम बसवलेली आहे आणि त्याला खूप छान असं PVC आपण बघत आहे. ही बाल्कनी आहे वरची फ्रंट साईडची. या ठिकाणी आपल्याला असं दृश्य पाहायला मिळेल. ही बेडरूम वरची आहे, सेकंड बेडरूम, या ठिकाणी POP अशा प्रकारे केलेली आहे. यामध्ये मास्टर बेडरूम पण आहे, म्हणजेच संडास बाथरूम अटॅच आहे या रूममध्ये. ही दुसरी बेडरूम आहे, यामध्ये पण POP, 4 light, सुंदर असा कलर दिलेला आहे. या ठिकाणी बाथरूम अटॅच आहे आणि हा ओपन स्पेस एरिया ठेवलेला आहे.